हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. आज आपण सर्वांचंच फेवरेट असणारं वांग्याचं भरीत कसं बनवायचं ही रेसिपी पाहणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट हे वांग्याचं भरीत बनतं. तर यासाठी हे मोठे असे भरितासाठीचे स्पेशल वांगी असतं, त्यातला मी एक वांगं घेतलेलं आहे आणि स चार बाजूंनी त्याला असे थोडे थोडे काप करून घेतलेले आहेत. आतमध्ये किडलेलं आहे का ते पाहायचं. आणि यामध्ये आता काही लसूण पाकळ्या आपण घालणार आहोत आणि हिरवी मिरची. हिरवी मिरचीमुळे वांग्याचं भरीत अगदी खमंग होतं आणि हे भाजल्यावर याची टेस्ट फार अप्रतिम येते. तर आता अशा प्रकारे आपण चारी बाजूंनी लसूण आणि हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. आता वरून याला थोडंसं आपण तेल लावणार आहोत. तेल लावल्यामुळे काय होतं, या वांग्या हे वांग भाजल्यानंतर याची जी स्किन आहे ती पटकन निघते. तर यासाठी आपण वरून याला तेल लावून घेणार आहोत. तर हे जे वांगं आहे ते एवढं मोठं आहे की म्हणजे एका कुटुंबाला एवढं या वांग्याचं भरीत बास होतं, किंवा मग अजून अशा प्रकारचं अजून एक वांगं आपण भाजून घ्यायचं आहे जर कुटुंबात जास्त व्यक्ती असतील तर. आणि आता हे टोमॅटो मी तीन घेतलेले आहेत, याला थोडंसं असे काप करून घ्यायचे आहेत आणि टोमॅटोला सुद्धा थोडंसं तेल पुसून घेतलेलं आहे. आणि सर्वात आधी मी आता टोमॅटो भाजून घेत आहे. तर टोमॅटो हे माझ्याकडे फुलका भाजायचा जो तवा आहे त्याच्यावरतीच मी हे तिन्ही टोमॅटो ठेवलेले आहेत आणि मस्त असं याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. यानंतर आपण वांगं भाजून घ्यायचं आहे. तर वांगंसुद्धा चारही बाजूंनी अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, वांगं आणि टोमॅटो भाजल्यामुळे टोमॅटोची सुद्धा एक स्पेशल अशी वे वेगळी चव येते याच्यामध्ये, या भरितामध्ये. तर बघा आता हे मस्तपैकी भाजून झालेलं आहे. चारी बाजूंनी पलटून पलटून याला छान असं भाजून घेतलेलं आहे आपण. थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याची वरची स्किन काढून घेऊयात. तर बघा किती लवकर व्यवस्थित निघत आहे आणि आतून सुद्धा व्यवस्थित वांग भाजलेलं आहे. आता याची टोमॅटोची सुद्धा वरची सर्व स्किन काढून घ्यायची आहे, जे वरचा जो लेअर आहे तो. आणि यानंतर ह्या सर्व गोष्टी आपण व्यवस्थित मॅश करून घेऊयात.
आता या सर्व गोष्टी मॅश झालेल्या आहेत, म्हणजे भाजलेलं वांगं, लसूण, हिरवी मिरची आणि टोमॅटो. तर आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण कच्चा कांदा घालूया. साधारणपणे दोन मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे या ठिकाणी आपण घातलेले आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडीशी धनापूड, थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता आपण या सर्व गोष्टी थोडीशी हळद घालून या सर्व गोष्टी आपण मिक्स करून घेऊयात. तर फ्रेंड्स, कच्चा कांदा घातल्यामुळे या वांग्याच्या भरिताला एक छान अशी खमंग अशी चव येते आणि चटपटीत हे लागतं. आता यामध्ये आपण फोडणी घालणार आहोत. तर गॅसवरती फोडणी पात्रामध्ये थोडंसं तेल घेऊन जिरे मोहरीची फोडणी आपण या ठिकाणी गरम गरम फोडणी यावरती घालणार आहोत. तर या ठिकाणी आपलं हे वांग्याचं भरीत तयार आहे. पुन्हा भेटूया अशाच एका चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.